हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपा, तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आहे स्वतःबद्दल काहीतरी थोडंसं. आज आपण गप्पा मारूयात मुलांच्याही लाईफवरती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी तर आत्ता घरातला काढलेला आहे पसारा, जे कपड्यांच्या मुलांनी सर्व इकडे तिकडे विस्कटून टाकलेले आहेत. घड्या वगैरे काही पाहत नाहीत. कपाटात कसेही कपडे घालतात व अस्तव्यस्त टाकतात. ते कपाट पाहावंसं वाटत नाही. तर चला म्हणलं कपाट आवरत आवरत तुमच्याशी गप्पा मारूया, म्हणून मी घेतलेला आहे आता कपाट आवरायला. आणि हे पहा मुलांनी कसा राडा. आणि हे काही कपड्यांचं कपाट नाही, हे माझं पार्लरचं कपाट आहे, जे की मी सुरुवातीला पार्लर घरून करत होते तेव्हा बनवलेलं होतं. हे कपाट बनवून घेतलं होतं क्रीम वगैरे ठेवण्यासाठी. पण आता मी दुसरं कपाट बनवलेलं आहे, त्यामुळे मी पहिल्या कपाटाचा असा यूज करत आहे कपड्यांसाठी. एकदम छान आणि बेस्ट आहे हे. यांना वरून स्लाईट आहेत काचेच्या, त्यामुळे कपड्यांवरती धूळ वगैरे बसत नाहीत आणि कपडेही व्यवस्थित राहतात. येथे डेली यूजचीच कपडे मी ह्या कपाटामध्ये ठेवलेले आहेत, जेणेकरून मुलांनाही स्वतः हाताने कोणतेही ड्रेस घेता येतात व आवरता येते. यासाठी मुलांचेच कपडे इथे मी भरलेले आहेत. स्पेशल स्पेशल कप्पे केलेले आहेत. यात 6 कप्पे आहेत. एका कप्प्यामध्ये पॅन्ट आहेत, एका कप्प्यामध्ये शर्ट आहेत आणि दुसऱ्या अनुष्काचेही याच्यामध्ये ड्रेस आहेत भरपूर असे. पण मुलं घेतात आणि तसंच त्यात ठेवतात, असं घड्या वगैरे करून ठेवत नाहीत. त्यासाठी म्हणलं चला तर आता आपणच आवरून ठेवूया. आणि कपडे मी खाली फरशीवरती टाकलेली नाहीत. मी खाली चटई अगोदर टाकून घेतलेली आहे आणि त्या चटईवरती पूर्ण कपडे काढलेले आहेत, कारण हे कपडे कधीतरी वापरात येणारे आहेत. चांगले व्यवस्थित धुवून वगैरे ठेवलेले असतात, त्यामुळे म्हणलं खाली नको टाकायला, चटईवरती ठेवलेले आहेत मी आणि घड्या घालत आहे आत्ता. आणि इथं अनुष्का ही अभ्यास करत आहे, तीही अभ्यास करत करत माझ्याबरोबर बोलत आहे. आमच्या गप्पा चाललेल्या आहेत. चला तर म्हणलं तुमच्याबरोबरही थोड्याशा गप्पा मारूयात. स्वतःमध्ये बदल, दुसऱ्यांसाठी स्वतःमध्ये किती बदल करावा. होय, आपल्याला सतत इतरांच्या अपेक्षानुसार बदलायला सांगितलं जातं, पण शेवटी आपणही माणूस आहोत. आपलेही काही स्वप्न, काही इच्छा, काही गरजा आहेत. आपली ओळख, आपली भावनिक तितकीच महत्त्वाची आहेत. आपल्या भावनाही तितक्याच महत्त्वाच्या आहेत. स्वप्न आणि स्वतःचा मार्ग दुसऱ्याने केलं म्हणून आपण करायला जाऊ नये, हे अत्यंत बरोबर आहे. परंतु प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो. आपल्याला जे आवडतं, जे आपलं आहे त्याच्या मागे लागणं हेच खरं आयुष्य आहे. मुलांवरही जास्त आपण जबरदस्ती करू शकत नाही, हे झालंच पाहिजे, हे केलंच पाहिजे. म्हणून थोडंफार आपले मुलांकडून अभ्यास करून घेऊन त्यांना जास्त लक्ष देऊन त्यांचा विचार न करता अगदी खरं प्रेमाने समजून घेत त्यांच्या आवडीनुसार मार्गदर्शन केलं तर मनापासून शिकतात. जबरदस्तीने मुलं शिकत नाहीत. मुलंच काय, कोणत्याही माणसावर आपली आवड लादणं चुकीचंच ठरतं.
पैशाच्या मागे धावू नये म्हणून गरज आहे तेवढाच पैसा पाहिजे. खूप खोल आणि सच्चा विचार. गरजेनुसार पैसा, समाधान आणि सुसंस्कृत जगणं हेच खरं सुख आहे. मोठ्या अपेक्षा, मोठा ताण आणि न संपणारी धावपळ याने अंतःकरण अत्यंत थकून जाते. ज्याला आयुष्याचा अर्थ कळला, आयुष्य हे पैशासाठी नाही, मनसोक्त जगण्यासाठी आहे, हे ओळखणे हीच खरी समजूत. जे आयुष्य मनापासून जगतो त्याचे समाधान कुठल्याही श्रीमंतीपेक्षा मोठं आहे. जेव्हा आपण स्वतःला, आपल्या गरजांना आणि इतरांच्या स्वातंत्र्यांना समजून घेतो, तेव्हाच आयुष्य सुंदर होते. आयुष्य मनापासून जगायचे असेल तर दुसऱ्यासाठी स्वतःमध्ये किती बदल करायचा, एवढे लक्षात ठेवा. आपणही माणूस आहोत, आपलीही स्वप्न आहेत, आपलीही आवड, आपले मन याला किंमत आहे. दुसऱ्यांनी काही केलं म्हणून आपण तेच करायचं असं काही नाही. आपण जेव्हा आपलं खरं आयुष्य जगतो तेव्हाच आपल्याला समाधान मिळतं. तसं आपणही मुलांवरती काही स्वप्ने लादतो. आपल्यालाही वाटतं मुलांनी असं केलं पाहिजे, मुलांनी हे व्यवस्थित काम केलं पाहिजे, ते हे त्यांचंच काम आहे, आपण का करायचं, त्यांना केलंच पाहिजे, त्यांचीच जबाबदारी आहे, असं म्हणून चालत नाही. काही काही वेळ ठराविक आल्यानंतर मुलंही करतात, तोपर्यंत ही आपली जबाबदारी आहे म्हणत त्यांचं बालपण आपण ओरबाडून घेतो. मुलं आपल्या वाटेवर नाही, त्यांच्या वाटेवर चालतील तेव्हा त्यांचं मन खुलेल आणि त्यांनाही अभ्यासात रस वाटेल. प्रेम, समजूत आणि संवाद याचं वातावरण मुलांना शिकवायला हवं. फक्त पुस्तकं नव्हे तर आयुष्य आयुष्य नाही. पैसा गरजेपुरता हवा, पण अतिची अपेक्षा म्हणजे अतिचाच तणाव. पैशाच्या मागे नाही तर समाधानाच्या वाटेवर. मोठ्या अपेक्षा, मोठी रिस्क आणि त्यात हरवलेलं मन. आयुष्य पैसा कमवण्यासाठी नाही, तर ते मनापासून हसत खेळत जगण्यासाठी आहे. आयुष्याचं खरं सौंदर्य जो समजतो तोच खरं आयुष्य जगतो आणि रात्री शांत झोपतो मनापासून. आणि इथं माझं पूर्ण कपाट आवरून झालेलं आहे. कसं एकदम छान वाटतं आहे आणि एकदम समाधान वाटतं. असं एखादं काम आपलं पूर्ण झालं ना की कपाट पाहायला पण छान वाटतंय आणि काम झाल्याचंही समाधान वाटतंय. आता इथं मी घेतलेली आहे चटई. जी चटई नाही तो वॉलपेपर आहे. तो वॉलपेपर मी थोडासा कट करून एका कट्ट्यावरती टाकण्यासाठी कट केलेला आहे आणि त्या वॉलपेपरवरतीच मी कपडे ठेवलेले होते. ते चटईसारखं वाटत आहे आणि व्हिडिओ खूप मोठा होईल यासाठी चला आता मी व्हिडिओचा इथंच एंड करत आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ मी फास्ट करून शेअर केलेला आहे तुम्हाला.